आज आपण जाणून घेऊयात ट्रान्झिएंट सायनोव्हायटिस ऑफ हिप म्हणजे काय. हा आजार प्रामुख्याने दोन वर्षापासून ते पुढच्या दहा वर्षांच्या बाळांमध्ये दिसून येतो. ह्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची खुब्याला दुखापत न होता बाळ अचानक चालणं कमी करतं, एखाद्या पर्टिक्युलर पायावरती भार देणं बंद करतं किंवा लंगडत चालायला सुरुवात करतं. ह्याकडे पॅरेंट्सनी जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. हे होताना बाळाला कोणत्याही पद्धतीमध्ये पूर्व लक्षणं दिसून येत नाही. It's a kind of खुब्याचं पडसं आपण असं म्हणू शकतो. ह्या आजारामध्ये खुब्यातलं पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे बाळांमध्ये ही लक्षणं दिसून येतात. आता ह्याची ट्रीटमेंट काय आहे, तर बाळाला योग्य त्या पद्धतीने त्याची तपासणी करून इतर कोणत्याही पद्धतीचा खुब्यामध्ये आजार नाही ना हे बघणं जास्त गरजेचं असतं. तसंच बाळाला कम्प्लिटली बेड रेस्ट, ते खुब्यातलं पाणी उतरवण्यासाठी औषधं आणि त्याच्यावरती कंटिन्युअस मॉनिटरिंग, कारण ह्याचाच पुढचा पार्ट जर हा वर्स होत गेला आजार तर बाळाच्या खुब्यामध्ये इन्फेक्शन धरून बाळाच्या खुब्यामध्ये पू भरू शकतो आणि तो पू काढ पू काढण्यासाठी आपल्याला सर्जरीची गरज पडू शकते. सो माझं हे म्हणणं आहे की बाळांना हेल्दी डाएट द्या, प्रॉपर सूर्यकिरणात बसवा आणि बाळांच्या चालीकडे व्यवस्थित लक्ष द्या, म्हणजे आपण लवकरात लवकर त्याच्यावर उप-, निदान करून उपचार करून बाळाला लवकरात लवकर बरं करू शकतो.